नंदुरबार जिल्ह्यामध्ये बोगस एच बी टी बियाण्यांच्या विक्रीविरोधात कृषी विभागामार्फत मोठी संयुक्त मोहीम राबवण्यात आली. जिल्हा कृषी विकास अधिकारी किशोर हाडपे यांनी दिलेल्या माहितीनुसार आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार तालुक्यात दोन आणि शहादा तालुक्यात दोन अशा चार ठिकाणी धाडसत्र राबवून एकूण दहा लाख रुपयांचा बोगस बियाणांचा साठा जप्त करण्यात आला आहे. ही बोगस बियाणे विकणारी मंडळी शेतकऱ्यांना अशा प्रकारचे प्रलोभन देत आहे की या बियाण्यांवर कुठल्याही प्रकारची बोंडअळी येत नाही आणि उत्पादन अधिक मिळते. मात्र कृषी विभागाच्या माहितीनुसार ही माहिती पूर्णतः भ्रामक असून शेतकऱ्यांनी अशा भूलथापांना बळी पडू नये असे स्पष्ट करण्यात आले आहे. एच बी टी बियाण्यांचे धोकादायक वास्तव. या बियाण्यांवर फवारले जाणारे ग्लायफोसेट नावाचे तणनाशक अत्यंत घातक, नॉन बायोडिग्रेडेबल असून त्याचे अवशेष माती व मानवी आरोग्यास हानिकारक आहे. त्यामुळे आजपर्यंत भारत सरकारच्या जी ई ए सी ने या बियाण्यांना कोणतीही अधिकृत मान्यता दिली नाही. म्हणूनच महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात या बियाण्यांवर बंदी आहे. शेतकऱ्यांना कृषी विभागाचा इशारा आणि आवाहन: केवळ अधिकृत आणि परवाना असलेल्या कृषी केंद्रामार्फतच बियाण्यांची खरेदी करावी, खरेदीची पावती घ्यावी, संशयास्पद विक्रेत्यांपासून सावध राहावे अशा बाबी तात्काळ कृषी विभागाला कळवाव्यात. शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी ही कारवाई सुरूच राहील. बोगस बियाणं विकणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती देखील किशोर हाडपे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी किशोर हडपे, जिल्हा कृषी विकास अधिकारी, जिल्हा नंदुरबार. आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये बोगस बियाणे एच टी बी टी बियाण्यासंदर्भात एकूण चार ठिकाणी कृषी विभागामार्फत संयुक्तरित्या कारवाई करण्यात आलेली आहे. सदरच्या या कारवाया ज्या आहेत त्या नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यात दोन ठिकाणी आणि शहादा तालुक्यातील काटोळ या दोन ठिकाणी असा एकूण चार ठिकाणी कारवाई करण्यात आलेला असून एकूण दहा लाख रकमेचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर नंदुरबार जिल्ह्यातील या सर्व शेतकऱ्यांना एक ह्या बोगस बियाणे विक्रेत्यांकडनं एक प्रकारचं प्रलोभन दिलं जातं की याच्यावर कुठल्याही प्रकारची बोंडअळी येत नाही व याला जास्तीचं उत्पन्न देण्यात येतं, परंतु तशा या कुठल्याही भूलथापांना शेतकऱ्यांनी कृपया करून बळी पडू नये आणि आपण जी बियाण्याची खरेदी करणार आहोत ती रीतसर आपल्या कृषी केंद्राकडूनच करावी आणि आपण त्याच्यासोबत आपण बियाणे खरेदीची पावती नक्की घ्यावी आणि या अशा बोगस बियाणे विक्रेत्यांपासच्या भूलथापांना आपण बळी पडू नये आणि आपण चांगल्या दर्जेदार बियाणंच खरेदी करावं असे कृषी विभागामार्फत आम्ही आपला सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करत आहोत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विशेषतः इथं आवाहन करण्यात येतं की आपणास जे सांगण्यात येतं की एच टी बी टी बियाणे, हर्बिसाईड टॉलरन्स जे हे बियाणं आहे, म्हणजे तणनाशक फवारणी केल्यानंतर सुद्धा या आपल्या या पिकाला याचा कुठलाही फरक पडत नाही, म्हणून जास्तीत जास्त यांच्याकडनं या गोष्टीसाठी आपणास प्रोत्साहन देण्यात येतं. परंतु आपण जर याचा विचार केला तर हे बियाणे याच्यावरती ग्लायफोसेट फवारणी केल्यानंतर ग्लायफोसेट हे तणनाशक नॉन डिग्रेडेबल आहे आणि याचे जमिनीत अंश राहतात आणि हे मानवी जीवनास अत्यंत अपायकारक आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत सेंट्रलच्या जी ए सी कमिटीने या बियाण्यांना कुठल्याही प्रकारची मान्यता दिलेली नाही. त्या कारणामुळे सदरचे हे पूर्ण बियाणं आपल्या फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात याला बंदी आहे. त्यामुळे सदरचे या बियाण्याला कोणीही कृपया करून याची लागवड आपण आपल्या शेतात करू नका. आपण आपल्याला मान्यताप्राप्त बीजी टू या बियाण्याचीच लागवड आपण आपल्या शेतामध्ये करावी.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.